आजचा शेवटचा दिवस इथे माझा. मावशी पण, मी आणि हा पार्टनर आहे आणि मावशी आणि सिद्धी. ती झोपली होती, लगेच पत्ते बोलली, लगेच उठली. भाई बकऱ्या पण शेवटचा बाय करायला आल्यात वाटतं मला. ए चल, चल. इकडे. बाय. व्यवस्थित राहा, व्यवस्थित राहा. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी स्वार्थी ब्लॉग, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर सुरू करूया आजचा दिवस. आजची सकाळ बघा खूप मस्त आहे बघा. मस्त कोंबड्यांना ना तांदूळ घातलंय, गहू घातलेत, मस्त खात आहेत. आत्ताच उठलोय मी. आता ना हा फ्रेश होऊन हॉटेलवरती जायचे, कारण मावशे गेलेत हॉटेलवरती सकाळी 7 वाजताच. सिद्धी पण गेली शाळेत 7 वाजता. आणि मी आणि मावशी आता थोड्या वेळाने जाऊ हॉटेलवरती. फटाफट फ्रेश होतो, हा फ्रेश होऊन निघायचे फटाफट. असं वाटतं यांना बघतच राहू भाई, किती भारी वाटतंय. <laughs> अक्षा पण उठला. अरे वा, आज इडली गेली आहे, इडली आणि चटणी गेली आहे. मावशी पण फ्रेश झाली आंघोळ करून. रप्पा रप्पा किती करते. मस्त आज नाश्त्यामध्ये इडली आणि चटणी कशी झाली बघू. मस्त रे, एक नंबर. हा फ्रेश होऊन नाश्ता करून आता निघालोय मी आणि मावशी. मावशांसाठी डबा पण घेतलाय, कारण मावशी तिथंच ना जेवणार दुपारी आणि मग डायरेक्ट रात्री येतात ना म्हणून. तर आम्ही चाललोय आता हॉटेलवरती. भाई दुकानात आल्या आल्या ना एवढी गर्दी झाली नाही बघा, अख्खी बसच आली तिकडे नाही का, 40-50 माणसाची. तर एक सोबत 40-50 वडापाव आता द्यायला लागतात. ते बघा मावशी वगैरे तिकडे काम करते आणि पब्लिक बघा किती आहे भाई पूर्ण. <laughs> आत्ता कुठे शांतता आहे भाई, हे बघा कोणच नाही आहे हॉटेलवरती. नाही तर सकाळपासून ना एवढी गर्दी होती ना, एवढी गर्दी होती ना, एक बस तर डायरेक्ट आली होती, एवढी एक 50-60 माणसं घेऊन आली होती नाही का. आता थोडं विश्रांती आहे भाई, रिलॅक्स. मावशी पण बिचारी थकली आहे आणि मावशी पण, मावशी तर आत्ता जेवले सकाळपासून जे माहिती का, आत्ता वाजलेत 2:30 वाजता जेवले ते बघा. मी तर अजून जेवलो पण नाही आहे, मगाशी थोडा नाश्ता केला होता बस तेवढंच. मी आणि मावशी आता घरी चाललोय, कारण मावशीला जेवण पण बनवायचं आहे म्हणून गाडीने चाललोय. मस्त मावशी पण आली, चल लवकर.
आत्ताच घरी आलोय जस्ट.
पॅन्ट परतून ठेव. जांगांची पॅन्ट परतून ठेव.
हां, आता मी जेवायला बसलोय. हे बघा पिठी आणि भात. आज मच्छी बनली होती मावशीकडे, पण मी मच्छी नाही खाणार, आज सोमवार आहे ना म्हणून. तर मावशीने पिठी बनवली आहे, पिठी आणि भात खातोय आत्ताच. ॲक्च्युली मी आज Mumbai ला जाणार आहे. आजचा लास्ट दिवस आहे इथे मी कोकनात. संध्याकाळच्या लक्झरीने जाईन मी Mumbai ला, म्हणून फटाफट खाऊन आंघोळ करतो. सकाळपासून आंघोळ पण नाही केली, आंघोळ करून रेडी होतो आणि मग नंतर परत हॉटेलला जायचे, कारण तिथे लक्झरीची बुकिंग करून मग मुंबई. जेवण झालं आहे, आता मस्त पत्ते खेळतो एक डाव भाई, कारण आजचा शेवटचा दिवस इथे माझा. मावशी पण, मी आणि हा पार्टनर आहे, आणि मावशी आणि सिद्धी. ही झोपली होती, लगेच पत्ते बोलली, लगेच उठली. मी आत्ताच आंघोळ करून फ्रेश झालो आहे. हे बघा कपडे पण भरलेत, जायची तयारी झाली. जास्त कपडे आणले नव्हते, 2-4च आणले होते, कारण मला माहिती नव्हतं मी इथे राहणार आहे करून. ते अचानक झालं होतं. फटाफट मला हॉटेलवरती जावं लागेल, कारण तिथे तिकीट पण बुक करायची आणि 4:30ला बोलवलं होतं मावशांनी. आता खूप टाईम झाला आहे, 4:30 वाजणारच आहे. 4:30ला तिकडे बोलवलं होतं, इथेच आहे अजून मी. 4:30 झालं तर चल लवकर. आता तिथे जाऊन मग तिकीट बुक करून लगेच लक्झरी मी 5:30पर्यंत बसणार डायरेक्ट मुंबई. भाई बकऱ्या पण शेवटचं बाय करायला आल्यात वाटतं मला. ए चल चल इकडे. खूप क्यूट आहे हे व्हाईटवाला खूप क्यूट आहे. चल येऊ काय? चल चल
बाय.
चल बाय, व्यवस्थित राहा.
येस.
चल अक्षा कुठे गेलास? चल व्यवस्थित राहा, अभ्यास कर, पास व्हायचा. मला ऐकू आलं पाहिजे पास. हा काय अक्षा? चल भाई, जायचं मन तर करत नाही, पण जावं लागणार. तिथं पण कामं पेंडिंग पडलेत, कारण इथं ना खूप भारी वाटतं रे यार. मला मावशीकडे आल्यावरती ना जायचं मनच करत नाही, का माहिती नाही का. सुकून आहे इकडे यार भाई. घरात वायफाय आहे, दारात गाडी आहे बघा, फिरू शकतो इकडे तिकडे, पण जावं तर लागणारच. चल फटाफट गाडीने आता तिथे जाऊ हॉटेलवरती. मी आत्ताच हॉटेलवरती आलो आहे. हे बघा या हॉटेलवरती भाई 7 दिवस मस्त काम केलं भाई, थोडी मदत केली आहे मावशीला.
थोडं शिकलो तरी नाही का, काम वगैरे कसं म्हणजे कसं काय असतं ते. आणि पूर्णपणे शिकलो नाही, कारण इथं कामगार नसल्यामुळे मावशांना शिकवता नाही आलं मला. मग आता मावशांनी सगळं शिकवलं असतं, बटाटे वडे कसे बनवतात, म्हणजे कांदा भजी कसे बनवतात, वडापाव कसं बनवतात वगैरे वगैरे सगळं सगळं टोटल. एनिवेज पुढच्या टायमाला येईन तर पूर्ण शिकेनच. हो चल ते धर.
हा चल बाय.
चल चल येतो.
चल चल जा.
हा
हा जा पिशवी नको.
हां हां, तिकीट बुक झालेली आहे माझी. आता मी चाललोय त्या लक्झरीच्या स्टँडवरती. आता डायरेक्ट सकाळीच उतरेन ना Mumbai ला, तर व्लॉग कंटिन्यू नाही करू शकणार मी यापुढे, कारण मी कुठे जाणारच नाही, लक्झरीत बसूनच डायरेक्ट मुंबई म्हणून. तर व्लॉग आपण इथेच एंड करूया. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching my vlog. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. बाय. आणि हां, कोकण फिरायला लय मजा आली आहे.